तुला तुला फेमस व्हायचंय का नाही? व्हायचंय ना? व्हायचंय का नाही तुला? युट्यूब तुला तुला फेमस व्हायचंय का नाही?
रुसलास तू? होय, रुसलास?
तुला फेमस व्हायचंय का नाही? हं?
लाईक करणार त्यामुळे रुसलास का? होय,
होय. तुझे व्हिडिओ जास्त लोक बघणार म्हणून रुसला वागा. रुसला, हा हा रुसला.
लाईक करेना तुला? होय,
हा, लाईक करीनात, सबस्क्राईब करीनात म्हणून रुसला. होय, जास्त लोक व्हिडिओ बघणार.
मला सिल्वर प्ले बटन पाहिजे म्हणा. लवकर लवकर लाईक करा, लवकर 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 लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हं हं रुसला. हा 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 हो बर, करायलेत करायलेत सगळे लाईक करायलेत, सगळे शेअर करायलेत, सगळे कमेंट करायलेत.
बरं बरं बरं, येते येते आपलं सिल्वर बटन येते, सिल्वर बटन येते आपलं.
फक्त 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 तुझा आगाऊपणा तुला बंद करावं लागेल फक्त. नाही बर, हो, नाही आगाऊ नाही, अजिबात नाही. हो हो, थोडा थोडा आगाऊ, जास्त नाही, जास्त नाही. हा.
अगोय, मी भेले नाही तुला.
हम्म. बर, ती देती ती देती वनी वनी देती वनी देती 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 वनी वनी वनू.
जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान.
जय बजरंगबली. तू बाहुबली ना माझा, बाहुबली बाहुबली बाहुबली. ऐक ना, तुला अं, रांगायचं रांगायचं वर. हा, हनुमान तसेच गदा घेत होते. तू शिकला ना वागा? शिकला ना? हा, शिकला शिकला शिकला.
पप्पाला सांग बरं, गदा कशा घेतात?
हा, असं घेते, असं असं खांद्यावर.
तसा?
हा, खांद्यावर घेते.
हो, तसा घेते.
कुस्ती खेळायची झाली की असं खांद्यावर घेते. हा हा, शिकला ना वाघ, शिकला ना. हा, हे कोणता गदा वागा? महाराष्ट्र केसरी का हिंद केसरी?
हिंद केसरी.
हिंद केसरी, हा, हिंद केसरी. हम्म.
तसं तोंडात नसते घालत.
तोंडात नको वागा, तोंडात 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 नको, तोंडात नको,
हिंद केसरी गदा तोंडात घालत नसते.
किती छान गदा पकडायलास रे, आणि तोंडात घालायलास का?
तोंडात नको. गदा नीट धर वागा, नाही तर तुला गदा म्हणते ना. हा, नाही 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 नाही, तुला तुला कोणी काय म्हणत नाही.
आय नाही नाही नाही, हुशार हुशार.
तू हुशार आहे, तू हुशार आहे, तू हुशार आहे, तू तू हा हा, तू हुशार आहे, तुला कोणी काय म्हणत नाही.
त्या त्या गद्याला, त्या ह्या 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 गद्याला, ह्या गद्याला, ह्या याला, ह्या वाल्या गद्याला, ह्या.
तू हा, तुला कोणी काय म्हणत नाही, तुला नाही काही. तुला नाही. हो, हा, लागन तुझ्या डोक्यात, तुला लागन, तुझ्या डोक्यात लागेल बर का, तुझ्याच गुडघ्यावर लागेल. बर.